तर मंडळी, आपण छोले बनवले तर भटुरे तर बनवतोच नाही का? तर पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट बनतील असे आणि अगदी ब्रेड सारखे मऊ आणि टम्म फुगणारे असे भटुरे कसे बनवायचे ते आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी इथे एक बाऊल घेतलेला आहे, 2 कप मैदा, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा पिठी साखर, अर्धा चमचा खाण्याचा सोडा, 2 चमचे दही आणि 4 चमचे तेल टाकून ह्याच्यामध्ये भिजवलेला रवा टाकायचा आहे. रवा 15 मिनटं मी भिजवून घेतलेला आहे. ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून ह्याचं पीठ मळून घ्यायचं आणि 15 ते 20 मिनटं ह्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. पीठ मुरल्यानंतर ह्याचे लिंबू आकाराचे गोळे घ्यायचे, सुका मैदा लावून पोळपाटवरती असा अंडाकार असं आपल्याला हे भटुरे लाटून घ्यायचे. तुम्ही गोल लाटले तरीसुद्धा चालतील आणि 1, 2, 4 भटुरे एकदम लाटून तळले तरीसुद्धा चालतील. अशा प्रकारे हे भटुरे बनवून घ्यायचे आहेत आणि कडकडीत गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता छान टम्म फुगलेले आहेत आणि ब्रेड सारखे मऊसुद्धा होतात. चला तर मग पटकन ही भटुरेची रेसिपी ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.